नमस्कार, Parivartan Newsमध्ये मी बालाजी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. दर्शक हो, आम्ही सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या ज्या मतदारसंघामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय त्या मतदारसंघामध्ये जाऊन मतदारांच्या प्रक्रिया जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल किंवा मोहोळ मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये आम्ही नागरिकांशी संवाद साधतोय आणि त्या माध्यमातून आम्हाला बऱ्यापैकी ज्या नागरिकांच्या प्रतिक्रिया मिळतात त्या अतिशय अ, मजेशीर असतात, खूप चांगल्या पद्धतीने असतात, सडेतोड असतात. आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक मतदारसंघाची आम्ही नेमकी त्या लोकप्रतिनिधींना काय काम केलं, त्या भूमिका, त्यांची कामाची पद्धत आणि ते काय काम केलं, त्या भूमिका आम्ही या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मोहोळ मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाचे यशवंत माने, त्यांनी नेमकं काय विकास काम केले, त्यांची योजना काय आहे किंवा लोकांपर्यंत त्यांच्या सुविधा पोहोचलेत का, तो आढावा घेण्याचा आम्ही काही मतदारसंघामध्ये प्रयत्न केला. तर एकंदरीत आम्हाला अशी परिस्थिती जाणवते आहे की आमदार यशवंत माने यांनी मोहोळ मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं विकासाची गंगा आणल्याचं चित्र त्या मतदारसंघामध्ये झालेल्या विकास कामावरून दिसून येते. तसं पाहायला गेलं तर मोहोळ मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. पाठीमागच्या तीन टर्मपासून हा मोहोळ मतदारसंघामध्ये जो पुनर्रचित झाला त्यामध्ये मोहोळमधील पूर्ण तालुका असेल, उत्तर सोलापूरमधील काही गावं असतील आणि पंढरपूर तालुक्यातील काही सतरा गावं असतील, त्या सर्व गावांचा समावेश या ठिकाणी होतोय. आणि त्या ठिकाणी पाहायला गेलं तर या सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री असणारे लक्ष्मण ढोबळे सर यांनी या मतदारसंघात नेतृत्व केलं. त्यानंतर आमदार रमेश कदम आले, त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांची एक ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना कालावधी मात्र कमी मिळाला. तर अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळामध्ये त्यांचं प्रकरण आलं आणि त्यामुळे त्यांना काम करता आलं नाही आणि तिथून नंतर या मतदारसंघाला लोकप्रतिनिधी मिळाला नाही. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार गटाकडून या ठिकाणी आमदार यशवंत माने यांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली आणि खऱ्या अर्थानं त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला. आमदार यशवंत माने यांची जे आपण चांगली जमेची बाजू जर स-, समजून घेतली तर या मोहोळ मतदारसंघामध्ये तसा पाहायला गेलं तर मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचा होल्ड असलेला आपल्या या ठिकाणी दिसून येते. कारण त्यांच्या बारा वाडे असतील, प्रॉपर मोहोळमध्ये असेल, त्यांचा जो त्या नागरिकांवरची कनेक्टिव्हिटी आहे ती कनेक्टिव्हिटी आपल्याला विसरून चालणार नाही. कारण त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत जे राजन पाटील उमेदवार देतील, पक्षानं देतील, ते पक्षीय भूमिका त्यांनी चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याचा प्रयत्न राजन पाटील यांनी केला आहे. आणि एकंदरीत ही परिस्थिती पाहिली तर यशवंत माने यांनी आमदार राजन पाटील आणि त्यांचे दोन मुलं असतील किंवा जे काही पक्षीय भूमिका आहे त्यांना कुठंतरी समुपचारण धरून, बरोबर धरून नागरिकांशी मतदार सांगण्याचा प्रयत्न, मतदारांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. जर आपण पाहायला गेलं तर एखादा लोकप्रतिनिधी किती काम करू शकतो त्याचं चांगलं उदाहरण आमदार यशवंत माने यांनी त्यांच्या पाच वर्षा काळामध्ये केलं आपल्याला दिसून येतं. कारण मोहोळ मतदारसंघ पुनर्रचित झाल्यानंतर जो काही पंढरपूर तालुक्यात सतरा गाव होती तो विकासापासून अनेक कोसो दूर होता म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. अनेक वर्षापासूनच्या जे काही साध्या गोष्टी होत्या, मग वीज, रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण या बाबतीतल्या ज्या काही विकासाच्या योजना लोकप्रतिनिधींना आणायला पाहिजे होत्या तो तो काम किंवा ते काम आमदार यशवंत माने यांनी चांगल्या पद्धतीने केलं. विकासाचा बॅकलॉग पाठीमागच्या दहा वर्षापासूनचा जो बॅकलॉग होता तो बॅकलॉग भरून काढण्याचा प्रयत्न आमदार यशवंत माने यांनी केला आहे. आमदार यशवंत माने यांनी कोणकोणत्या योजना आणल्या असतील तर आपल्या प्रामुख्यानं सांगता येईल की सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांच्या माध्यमातून त्यांनी निधी आणला आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, जलसंपदा विभाग, जलसंधारण विभाग, आरोग्य विभाग, पंचवीस पंधरा योजना, तीस चोपन्न योजना, पन्नास चोपन्न योजना, वन विभागाच्या योजना असतील, सामाजिक वनीकरण, सामाजिक न्याय त्या भूमिकेतून निधी आणला असेल किंवा आमदार निधी, नागरी सुविधा, समाज कल्याण विभाग, शिक्षण विभाग, महिला व बालकल्याण विभाग, तीर्थक्षेत्र विकास आराखडा, क्रीडा विभाग, पाटबंधारे विभाग, रोजगार हमी योजना आणि जलजीवन मिशन योजना अशा पद्धतीनं साधारण त्यांचा जर आपण आढावा घेतला या सर्व योजनेचा तर संपूर्ण मोहोळ मतदारसंघामध्ये साधारण सत्तावीसशे कोटीच्या आसपास निधी आणला आहे. एक लोकप्रतिनिधी शासनाकडून त्यांना कदाचित निधी मिळत असेल, आजपर्यंत मिळत होता का हा प्रश्नचिन्ह आहे आणि मग मिळत होता तर मग एवढी कामं का झाली नाहीत हा या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. मात्र आमदार यशवंत माने यांनी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा असताना चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि नंतर महायुतीमध्ये ज्यावेळेस अजित पवार गटाबरोबर ते गेले त्यावेळेस सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि जे काय मोहोळ मतदारसंघामधील गावं असतील, सतरा पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं असतील किंवा उत्तर सोलापूरमध्ये काही चोवीस गावं असतील, या प्रत्येक गावामध्ये त्यांनी निधी देण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी कमी अधिक असेल निधी किंवा काही एखाद्या दुसऱ्या गावामध्ये निधी कमी आला असेल, मात्र जेवढं त्यांना शक्य होईल तो निधी त्यांनी त्यांचा प्रयत्न केला आहे. मात्र लोकांचं काय झालं की प्रत्येक गावामध्ये वाटतं की प्रत्येक काम आत्ताच झालं पाहिजे, मात्र लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना किंवा निधी म्हणून घेऊन येत असताना कधी त्यांना शासकीय अडचणी येत असतील, परंतु त्या अडचणी त्यांनी मात करत प्रत्येक लोकांशी बरोबर कनेक्टिव्हिटी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे आणि जो काही विकास त्यांना भरून काढण्याचा आहे, मग ह्या सतरा गावातले प्रमुख रस्ते असतील, पाणीपुरवठा योजना असतील, क्रीडा शौच क्रीडाच्या माध्यमातून व्यायामशाळा उभा करणं असेल, अंगणवाडीची दुरुस्ती करणं असेल, अशा पद्धतीने त्यांनी जेवढं होईल तेवढ्या पद्धतीचं काम एका टर्ममध्ये त्यांनी ह्या केलेलं आहे. तीर्थक्षेत्र विकास आडाच्या आराखड्याच्या माध्यमातून जे गावगाड्यातले जे काही ग्रामदैवत आहेत त्या ग्रामदैवताची दुरुस्ती करणं असेल, सभागृह देणं असेल, या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि एकंदरीत हा जर आढावा आपण पाहिला तर सत्तावीस कोटी निधी आला आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ह्या मोहोळ मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आमदार यशवंत माने यांच्या माध्यमातून आलेलं आपलं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिस दिसते. आत्ता ते महायुतीतून इच्छुक आहेत, अजित पवार गटाकडे गेले, त्यांचे त्या पद्धतीनं काम सुरू आहे. त्याच पद्धतीनं हा मतदारसंघ राखीव असल्यामुळे ही जागा कुठली सुटते हा प्रश्न जरी असला तरी आमदार राजन माजी आमदार राजन पाटील यांनी यशवंत माने यांची उमेदवारी नुकतीच जाहीर केली, त्यामुळे ते पुन्हा लोकांसमोर जात असताना या कामाचं एक व्हिजन ठेवून ते जाणार आहेत. आणि सातत्याने त्यांच्या ज्या जमेची बाजू आहे की विकास कामं जी केलेली आहेत ती विकास कामं ही त्यांची जमेची बाजू असणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनता त्यांना कशा पद्धतीनं स्वीकारते आणि आमदार यशवंत माने यांना त्यांचं काम हीच ओळख आहे हेच आप या ठिकाणी लोकांमध्ये दिसून येणार आहे. त्यामुळे आमदार कामं आमदार यशवंत माने यांनी जे काही मतदारसंघामध्ये कामं केलेत ते खरंच कामं अनेक वर्षांचा जो बॅकलॉग आहे तो अनुशेष तो अनुशेष भरून काढण्याचा प्रयत्न करतायत. जर त्यांना पुढच्या ह्याच्यामध्ये जर संधी मिळाली आणि लोकांना चांगल्या पद्धतीने निवडून दिलं तर रस्ते, वीज, रस्ते, पाणी सोडून पुढच्या काही योजना आहेत त्या योजना आणून खरं तर मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न आमदार यशवंत माने यांच्याकडून आपल्याला झालेला दिसून येईल अशा आशा या ठिकाणी वाटते.